गेट का प्रवेश द्वार यहाँ का है.
एक किलो ना म्हणजे भारी वाटतं हे मंदिर हा. वाव, एकदम भारी.
ना तुका सेना.
सुरू कर आपला.
इथं ते खलाशी बोटी असतात ना, तेव्हा राहतात आतमध्ये या बोटीत. हे बंद पडलेले बोटी आहेत. आणि इकडे हे आता आम्ही ह्याच्यात चाललो निलाव, जो देवगड मार्केटचो निलाव लागता ना, त्याच्यात चाललेले असाव.
नारनाथ नारनाथ. नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, Mi Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट कोकणातून सकाळी सकाळी स्वागत हा. तर आज आम्ही चाललो नाडनाथ, म्हणजे माझ्या मावशीकडे. गेल्या वर्षी पण गेलेलो, गेल्या वर्षी तुम्ही व्हिडिओ बघला असाल आणि यावर्षी पण चाललो. यावर्षी भावना या ऋषी आपलो वाडेकर, तो पण तिकडे जावतो, त्यांची पण पाहुणी आहेत नाडणका. तर गाडी जरा चकाचक करता. देवा. गॉगल बिगल लावून सज्ज ड्रायव्हर. इकडे आपले नाना आहात, अशोक नाना. नाराज होत. हा. तर मंडळी, आम्ही वाडीतून निघालो ऋषीने ती गाडी घेऊन. बरा ट्रॅव्हल भेटली. हे बाप्पा किती क्यूट दिसतो दिसतो. हे बाप्पा किती क्यूट दिसतो. जीवन वारे वारे ला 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 ला. या काय पडेल?
पडेल पडेल.
तर मंडळी, फायनली आम्ही पडेला दिला.
माझा व्हिडिओ कर.
पडू नका, पडू नका.
माझा व्हिडिओ कर.
त्याचा व्हिडिओ कर, माझा व्हिडिओ कर. काय पडेल देवगड जामसंडे.
देवगड जामसंडा पुढे राहिला बाबा. किल्ल्यात जाऊया का?
हा.
किल्ल्यात जाऊया का?
हा, पुढे जाऊया ऋषी.
किल्ल्यात जावता?
काय?
किल्ल्यावर.
किल्ल्यावर जाऊया.
देवगड किल्ला मग आताच जाऊचा लागेल.
हो, आपण लवकर जाऊन उपयोग नाही ना तिकडे. ते जाऊन या. तर बाजार बिजार सुरू आहे.
ए, पहिला उठ.
मा.
महिन्याला घेऊया आधी.
I love पडेल.
काय जाऊया किल्ल्यात नंतर.
चल जाऊन या. आपल्या काय फिरो गेलेला हो ना, जेवू जा डायरेक्ट तिकडे. यात पडेल कॅन्टीन म्हणतात ना.
काय नको, काय घेऊया, जामसंड्यात घेऊया.
जामसंडे तिकडे किल्लो.
मग तिकडे जा.
चालेल मग, चल. टिकलेश्वर.
विमलेश्वर, विमलेश्वर.
विमलेश्वर. तर मंडळी, फायनल आम्ही देवगडात इलाव जाव आणि विमलेश्वर मंदिर आहे ना, इकडे थोडी भेट घेऊ किला मंदिरात. ऋषी म्हणता एकदम भारी मंदिर असा.
मी ना दगडाचा पूर्ण कोरलेला.
पूर्ण दगडात. बघूया आता दगडात. अरे, वाजप चालू आहे लग्नाचा. हा?
दगडात कोरलेला मंदिर.
वाजप. छत्री ठेवूया का याची? छत्री ठेवू होय?
नको, घेऊन जाऊ. ते माझ्याकडे दे. तुम्ही काय काढायचे होय?
चपली खडे काढायची. चप्पल हेच काढूया. हा देवडा हत्ती बघ एवढं मोठं हा. हे विमलेश्वर तिकडून पण वाटा वरणा वाटा.
तिकडे थांबताव ना आपल्या खंय माहितीये, अरे आपला काय ते कुठला तो घाट म्हटलं तर चांभार घाट ना?
चांभार घाटी.
चांभार घाटच्या थंय ना वाटा.
कुठे इकडे येऊची?
शॉर्टकट आपण.
भारी आहे आपण रे. तर मंडळी बघा, मंदिर एकदम भारी आहे, दगडात कोरलेला असा या विमलेश्वर.
आतमध्ये वट वाटा.
हा वट बघात.
आतमध्ये वट वाटा. हा हे बघ, वाट येणार. हे बघ, वरती बघ.
घंटा वाजू काय?
माझं वट वाटा.
दिसो का नाही? हॅलो, एवढी
भरपूर आता तरी कमी झाली, पहिले भरपूर होतं.
चावाचा नाही ना?
आतमध्ये येऊ पण नाही, काय नाही.
अचानक गेलो ना आपण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. फोटो काढे. हो पण वाय भारी असा. हा भारी वाटते मेल्या. होय नाही, वातावरण भारी आहे.
थंय एक मंदिर आहे पुढे, हय थंय पण आहे एक मंदिर.
नाही, एवढा तर जाऊया.
पण ते आपल्या ह्याच्यावर का गावाचं मंदिर ते तिकडे कपडे बिपडे धुतात ते आंघोळ बिंघोळ.
हे इकडे फोटो काढे, फोटो आहे. आई आई. तर म्हणजे मंदिर एकदम भारी मस्त असा झकास अशी मंदिर विमलेश्वर.
विमलेश्वर मंदिर.
आणि इकडे पेवतात.
थंय ह्यांनी वाट लावला नाही.
अरे ते बघ थंय पण
गेटचा प्रवेशद्वार ह्याच आहे. काय तिकडचं पण दाखवतो बघ, ह्याच्यात पण पाणी आहे.
ते नाही मग. काल भैरव गुफा
हर्षा, हे बघ, हे बघ.
कडे
हा होय होय. आणि व्हिडिओ बनवायचे ना प्रोफेशनल बनवायचे एकदम.
दगडात कोरलेला बघ कसा.
तेच म्हणतोय, म्हणून तर घेऊन येतोय. त्याच्यात इतिहास असता दडलेलो पण ना तो सांगणार चांगलं कोणतरी. तुका एक मंदिर दाखवतोय ना दहीबावचा, हे दहीबावचं मंदिर तू वरणा म्हणशील ना मंदिरच नाही आहे.
हम्म हम्म.
आतमध्ये घुसत जाशील ना असं म्हणशील ते आहे म्हणजे तो आणि सांगणार नाही ना पूर्ण माहिती घेता माहिती आहे का पूर्ण माहिती.
हा भारी असेल या. किल्लो काय हा? इकडे जाऊचं आपल्या. मंडळी, फायनली आम्ही देवगड किल्ल्याच्या इकडे येलो. आताचा एक किनारपट्टी लागली या. हा.
वाडा तर किनार.
वाडा तर किनारपट्टी. आवाज एवढं येत नसणार बाईकवर ना. आहे ना, खाली खाली जाऊचं आपल्या.
खाली गेले.
जिंदगीचा गोवण्याचा जीवनाचा ला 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 ला. ही कुठलं ह्या काय ऋषा ऋषी ऋषी?
ह्या देवगड. आता बस डेपो आहे.
ह्या देवगड.
हा, ह्या देवगड हा.
आपल्या काय, आम्ही पहिल्यांदा येईल इकडे.
आता बस डेपो आहे.
साई गुंफा कुठली रे? जीवन नमस्ते रंजनी. पंख पंख बसूया, उंच उंच बसूया. गावात पोलीस लय जाम हत.
हा, जास्त असतो जरा.
का?
तो चालला का? मी म्हटलं बुलेट घेऊन असतील. चांगलंच भेटलंच बघ. ऐका, काय घेऊन चाललं?
तो स्कूटी दिलो.
हा, गाडीवर ना ओळखलंय, तुझ्या थोबड्यावर ना नाही ओळखलंय.
<laughs>
पोट नाही अजिबात.
मी खय गेले नाही, फर्स्ट टाइम तू फिरवतो देवगड इकडचा माका. वा, भारी वाटत रे तिच्या. झापूक झुपूक काय इकडं?
हे बघ, महिना रोड जातो बघ.
वरना वाव, हे नेट लावून खेळतात. बेचक गौरी जाम करणार आहे. काय एवढ्या वरती इकडे?
हय, या आता जल्लोष पैसे संपला तुझे.
जंगल. एक किलो ना. तर मंडळी, फायनली आपण देवगड किल्ल्यात पोहोचलो. आणि या दृश्य बघा. भारी वाटतं ते मंदिर हा.
आता मंदिर आहे.
वाव, एकदम भारी.
या गाडी.
दादा, तो ड्रोन अडकलो की काय?
ते सांगा आमका मध्ये व्हिडिओ काय रे.
ना ना तुका सेना.
आवाज बरं येतो ना. अरे हो, पवन चक्की ना.
झाली.
मी म्हणलं याला घरात ती. <laughs> हे बोटी आहेत ना सगळे मोठे मोठे.
आणि ते खलाशी राहतात ना, त्यांच्यासाठी ह्या केलेला.
हा. तर मंडळी, आपल्या कृषी आता थोडी थोडक्यात माहिती देत. चल सुरू कर आपला.
हा, हे बघ. इथं ते खलाशी बोटी जे असतात ना, ते हय राहतात आतमध्ये या बोटीत. हे बंद पडलेले बोटी आहेत. आणि इकडे हे आता आम्ही ह्याच्यात चाललो लिलाव, जो देवगड मार्केटचो लिलाव लागता ना, त्याच्यात चाललेले आता. तर पुढे आता हय जेव्हा मासे काढतात आणि चांगले टिकूसाठी बर्फात ठेवण्यासाठी आणतात ना, ते हय बर्फ भेटताय बघ यासाठी. हे बघ, दाखव इकडे.
अरे.
हय मोठी फॅक्टरी आहे, किती हवं तेवढं बर्फ भेटतं इकडे. या साईड हे बर्फाचे गाडे लागलेले जातात इथं. हे बघ, हे पुढे.
आवाज मोठो काढ, भजनात काढतो तो.
हा, आणि आता पुढे देवगड जटी याची लिलाव लागण्याची ही इलेली आहे. हे बघ ही इथं.
अरे.
हे बघ हा मोठं लिलाव लागतात संध्याकाळी 4 वाजता आणि सकाळी 7 वाजता.
हय.
हे बघ ही.
हे ठिकाण म्हणजे या ठिकाणी ना आपलो मच्छीचो लिलाव लागतं ह्या पूर्ण ठिकाणी.
हे बघ हे.
आपण खंय ना चालला आता रिटर्न येवचा की चढावाक.
आता डायरेक्ट चढावाक जाऊ. ह्या ना ब्लॅक काय माहितीये, मगाशी ट्रॅफिक लागला बघ, हा क्लिअर झाला.
हा.
आता चढावाक गेला होता.
तर चला मंडळी, आपण आता जाऊया नाडण गावात.
आणि हय बोटीसाठी हय पेट्रोल पंप आहे.
हा जाऊ ना. हो ना, पेट्रोल पंप हे जुन्यात. अरे जुन्यातला याचा फोटो काढू का हो तरी?
मस्त
माझ्या.
हा, ड्रायव्हराची अरे वाटी आहे एकदम होती गाडी.